प्रवासी भजन मंडळ यांच्या अंतर्गत आषाढी एकादशी दोन हजार पंचवीस सोहळा डोंडिवली स्टेशनवर आयोजित केला आहे हा सोहळा मागील अनेक वर्षापासून होत आहे आणि या सोहळाला डोंडिवलीचे आमदार रवींद्र चव्हाण उपस्थित असतात आज रवींद्र चव्हाण हे भाजप महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष परंतु आजही त्यांनी सकाळी सात वाजता येथे येऊन आपली हजेरी लावली पांडुरंगाचे दर्शन घेतले तसेच भजनी मंडळात सहभाग घेऊन ते स्वतः भजन गायला लागले त्यांनी भजन गायले त्याचप्रमाणे पांडुरंगाचे नामस्मरण केले हातोळा भिलवून हा सोहळा विनोदनीय होता Mm-hmm. ஆல் இண்டியா ரேடியோ புதுச்சேரி மாநிலச் செய்திகள் வாசிப்பவர் நாராயணசாமி தேதி இருபத்து प्रतिवर्षाप्रमाणे हरिओम रेल्वे प्रवासी भजन संस्थेच्या माध्यमातून डोंबोलीमध्ये प्लॅटफॉर्म क्रमांक एक वरती आषाढी एकादशीच्या निमित्ताने भजनाचा कार्यक्रम सकाळी सहा वाजल्यापासून सुरू करतात प्रतिवर्षी ही संपूर्ण आषाढी एकादशी ही सोमवार ते शनिवार या दिवसामध्ये येत असते यावेळेला पहिल्यांदाच रविवारी आली आहे त्यामुळे कामावरती जाणारा प्रत्येक जण हा पांडुरंगाचं दर्शन घेऊन स्वतः भजनामध्ये सामील होत असतो आजही सकाळपासून डोंबिवलीमधील असणारे सर्व भजन प्रेमी ज्यांना आषाढी एकादशीला पांडुरंगाच्या चरणी विलीन होता येत नसतं किंवा पंढरपूरला जाता येत नसतं असे सर्वजण या ठिकाणी दर्शन घेतात आणि भजनाचा आनंदही घेत असतात मीही गेली अनेक वर्ष या ठिकाणी सकाळी येऊन भजनाचा लाभ घेत आज असतो आजही घेतला मी आज महाराष्ट्रातील जनतेला यासाठी एक एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि पांडुरंगाच्या एवढंच साखर घालतो महाराष्ट्राला सर्व संकटांपासून दूर ठेव आणि मला खात्री आहे की पांडुरंग हा महाराष्ट्रातील जनतेच्या आणि देशाच्या जनतेच्या पाठीमागे त्याचा आशीर्वाद कृपाशीर्वाद हा असा दादा पंढरपूरमध्ये वीआय पी दर्शन दरवर्षी व्हायचं मात्र यावेळेस वीआय पी दर्शन थांबवलेलं प्रशासनाने त्या संदर्भातले काही निर्णय घेतले असतील त्यामुळे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी आणि त्याचबरोबर आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी आणि अजितदादा या तिघांच्या नेतृत्वातलं सरकार हे सामान्य माणसाचं सरकार आहे आणि सामान्यांच्या दृष्टिकोनातून जे जे निर्णय घेणं महाराष्ट्रामध्ये आवश्यक असतं ते सर्व निर्णय हे ते नेहमी घेत असतात त्यामुळे सामान्य जनतेच्या हिताच्या दृष्टिकोनातून हा निर्णय हा शासनाने घेतला मराठीचा विजय म्हणून सभा घेण्यात आली मात्र उद्धव ठाकरेंनी मराठीबद्दल शब्दच काढले नाही उलट सत्ताधाऱ्यांवर टीका केली काय सांग आषाढी एका दिवशीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा आज महाराष्ट्र